मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद यांच्या वतीनं अनेक मानाचे पुरस्कार दिले जात आहेत आणि येत्या सात एप्रिल रोजी हा भव्य दिव्य सोहळा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांच्या उपस्थितीमध्ये श्री साई प्रकाश मंगल कार्यालय जत या ठिकाणी हा भव्य दिव्य सोहळा होत आहे आणि अनेक व्यक्तींना, तालुक्यातल्या अनेक मान्यवरांना यावर्षी पुरस्कार जाहीर झालेले आहेत. आजच्या भागामध्ये असेच एक पुरस्कार विजेते आपण त्यांची माहिती घेणार आहोत. रावसाहेब श्रीपती साळुंखे हे शेगाव येथील साळुंखे कन्स्ट्रक्शनचे संस्थापक आणि मालक आहेत. ज्या व्यक्तीनं कधीही शाळेमध्ये पाऊल ठेवलेलं नाही अशा व्यक्तीनं बांधकाम व्यावसायिक, रस्ते निर्मिती, पूल निर्मिती अशा एक इंजिनिअरिंग विभागाचा अत्यंत कौशल्याचा असलेला जो विभाग आहे, तर अशा क्षेत्रामध्ये आपलं पदार्पण केलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने, अत्यंत निष्ठेनं आणि अत्यंत प्रामाणिकपणे साळुंखे कन्स्ट्रक्शनची उभारणी केलेली आहे. त्यांचं नाव लौकिक ही त्यांची गुणवत्ता आहे आणि रावसाहेब साळुंखे यांना यंदाचा आदर्श उद्योजक म्हणजेच उद्योगभूषण हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. जत तालुक्यातील एक ज्येष्ठ नेते स्वर्गीय शिवाजीराव काळके यांच्या नावानं हा पुरस्कार दिला जातो आहे आणि या पुरस्काराच्या निमित्तानं आपण रावसाहेब साळुंखे व त्यांचे चिरंजीव महादेव साळुंखे यांच्याशी बातचीत करणार आहोत.
रावसाहेब श्रीपती साळुंखे.
गाव
गाव शेगाव.
बर. घेतलं बर.
नाही नाही, शिक्षण काही नाही.
त्यातनं
त्याच्यावर म्हणजे शेती करत होतो.
बर.
शेती करत करत असताना ट्रॅक्टर घेतला होता.
बर.
ती ट्रॅक्टर भाड्यानं देत होतो सोसायटीवाल्याशी.
बर.
मग त्याच्यामुळं ते ओळखी झाल्या साहेब लोकांच्या.
हं,
मग असं करत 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 जरा ओळखी झाल्यानंतर ती ट्रॅक्टर कामाला असल्या कारणानं ओळखी झाल्या.
हं, हं,
झाल्यावर साहेबांनी एक पन्नास हजाराचं रजिस्ट्रेशन दिलं ओळख म्हणून. थोडकं काय काय बघत आलो. मग त्या पन्नास हजारावर आम्ही बारीक बारीक कामं घ्यायला लागलो. वीस पंचवीस हजाराची, दहा हजाराची, पाच हजाराची लेटलीस मुरुम टाकायची असं घेतलं.
हं,
घेत घेत मग पुढं जरा वाढत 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 गेल्यावर केला एक मग एक ट्रॅक्टर दुसरा घेतला. मग एक रोळ घेतला. पुन्हा एक जे सी बी घेतला रोळ. असं करत करत वाढलेलं आहे.
बर.
एस्टिमेट सेक्शन काय होत होत गेल्यानंतर काय होते ते करत करत गेल्यानंतर याचं जर पुन्हा माहिती पडायला लागल्यावर मग आपलं करत बसलो.
हं. हं. बरोबर. हं.
हे वारी जवळजवळ आता एक पन्नास साठ सत्तर साठ वर्ष होत आली चालू आहे महिन्याची वारी.
बरं. महिन्याची वारी का? आणि अ, जे वारकरी आपल्याकडे गावामध्ये येतात त्याची पण काहीतरी सेवा सुरू आहे.
ते जमखंडीची येते वारकरी, त्यांची आपलं संध्याकाळच्याला सेवा करतो, भोजन वगैरे इकडे तिकडे देतो आम्ही त्यांना.
बरं. हं. हं.
आणि सकाळबरी चहा नाश्ता होतो जाऊन घालवतो असं आहे.
हं, हं, हं. हां.
माझे नाव महादेव रावसाहेब साळुंखे, मुक्काम पोस्ट शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. आमचे वडील रावसाहेब श्रीकृष्ण साळुंखे यांनी भरपूर कष्ट करून काय क्रेशर उभा केला. सुरुवातीला छोटी छोटी कामं करत करत हळूहळू मग ट्रॅक्टर, जे सी बी घेत पुन्हा डंपर व्यवसायाकडे वळलो वळले. नंतर त्यांनी कंपनी काढली, साळुंखे कन्स्ट्रक्शन कंपनी म्हणून. ती कंपनीमध्ये आता ही स आम्ही सगळे भाऊ भाऊ पार्टनर आहे. तिघंजण भाऊ आहे आम्ही, दोन बहिणी आहेत आम्हाला. पहिल्यांदा आमचं शिक्षण वडिलांनी पूर्ण केलं. मी सिव्हिल इंजिनियर झालो, बहीण डॉक्टर झाली, एक एक बहीण B S C B Ed झालेली आहे, ती शिक्षक म्हणून सध्या मुंबईला काम करते. भावाला शिकवलं, बारका भाव डी फार्मसी झाला. हे सर्वांचं शिक्षण वडिलांनी एकाने आम्हाला, वडील वडील अशिक्षित होते तरी आम्हाला शिक्षणाचे धडे त्यांनी चांगले दिले. बाहेर घालून आम्हाला शाळा शिकवल्या, भरपूर कष्ट केले वडिलांनी. असं करता करत असताना मग रस्त्याचे कामाच्या बाबतीत आम्हाला काम क्वालिटीचं करायला शिकवलं. त्यांच्या कामाचे नाव अजूनही तालुक्यात निघते. तशा पद्धतीचं आम्हाला काम त्यांनी चांगलं करायला शिकवलं आणि प्रामाणिकपणा आणि व्यवहार चांगला सांभाळायला शिकवला. कुणाच्याही रुपये ठेवायचा नाही हे आम्हाला त्यांनी शिकवलं. अशा पद्धतीचं वडिलांनी शिकवल्यामुळे शिकवले आणि त्या एक वडिलांचं नाव कायम राहावे व चार मुलं श खेडेगावातली मुलं शाळा शिकावी, जतला ज्यांची व परिस्थिती नाही गोरगरिबाच्या मुलांची, जतला इंग्लिश मिडियमला घालायचे म्हणजे पैसे जास्त होतात, ट्रॅव्हलिंग फी आली आणि शाळेची फी आली, हे खर्च वाढतो मुलांना. म्हणून खेडेगावात तिथं शाळा उपलब्ध व्हावी म्हणून आम्ही तिथं शेगावमध्ये इंग्लिश मिडियम स संस्था वडिलांच्या नावाने रावसाहेब श्रीपती साळुंखे charitable trust, Salunke public school म्हणून आम्ही चालू केली आणि ते स्कूल सध्या चांगलं चालतं आहे. तिथे दोनशे विद्यार्थी आहेत. आमच्यातला पहिली दुसरीचा मुलगा इंग्लिश वाचतो, अशा पद्धतीचा स्टाफ आहे. अशा पद्धतीने अकरा लोकांचा स्टाफ आहे आणि स्कूल जो चांगलं चालू आहे आणि त्या माध्यमातून एक सेवा आम्हाला करायला संधी मिळाली शेगावात. अशा पद्धतीनं काम आम्ही चालू आहे सध्या ठेवलेलं आहे.